सामाजिक एकोपा आणि अखंडतेचा संदेश देणारा मानकापुरातील माळीमळा गणेशोत्सव मंडळाचा उपक्रम. मानकापूरच्या पश्चिमेकडील मराठी शाळेच्या मागील अंदाजे पन्नास घरांची वस्ती असलेल्या माळीमळा या माळीमळ्यात गेली तीन ते चार वर्ष झाले गणेश उत्सवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि आनंदात सामाजिक संदेश देणारा उत्सव पार पडला जातो. या मंडळाचे खास वैशिष्ट्य म्हणजे गणेश चतुर्थीच्या पहिल्या दिवसापासूनच या मळ्यातील सर्व महिला एकत्रित मिळून दररोज गणपतीची पूजा अर्चा करणे, गणपती बाप्पाची महाआरती करणे, यानंतर गणपती बाप्पाला जो नैवेद्य लागतो तो नैवेद्य सर्व महिला भगिनी मिळून एकत्र बसून करतात. त्या दिवशी माळी मळ्यातील पूर्णपणे चूल बंद ठेवून सर्व महिला व पुरुष गणपती बाप्पाच्या मंडपासमोर बसून सर्वांनी मिळून केलेल्या प्रसादाचा आस्वाद घेतात. हा त्यांचा अनंत चतुर्थीपर्यंत नित्यक्रम चालतो. यानंतर गणपती बाप्पा समोर आपल्यातीलच लोकांच्याकडून करमणुकीचा कार्यक्रम दररोज आयोजित करतात. तसे युवक व युवती सामाजिक सलोख्याचे दर्शन घडवतात. असा हा आगळावेगळा सामाजिक एकात्मतेचा संदेश देणारा गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतात. या माळी मळ्यातील लोकांचे वैशिष्ट्य असे आहे की या गणेशोत्सव कार्यक्रमासाठी बाहेरून कोणाकडूनही देणगी मागितली जात नाही. या मळ्यातील सर्वच लोक स्वखुशीने देणगी देऊन गणेश उत्सव साजरा करतात. गेली तीन वर्षे या मंडळाकडून गणेशोत्सव साजरा करण्यासाठी डॉक्टर प्रफुल्ल माळी, युवा नेता प्रमोद माळी, दीपक माळी, संतोष माळी, नाना माळी, विजय माळी, महेश माळी या सर्वांचे मार्गदर्शन लाभले.
महेश माळी. आमच्या मंडळाचे नाव आहे माळीमळा मानकापूर. गणेश उत- गणपती बाप्पा आले की आपण सगळीच उत्साहात असतो. पूजा, आरती, मोदक सगळेच असतात, पण खरी मजा असते ती एकत्र येण्यात. आम्ही आमच्या मळ्यामध्ये चाळीस जण एक रोज एकत्र जेवतो आणि स्वयंपाक करताना सगळीजण मिळून कोण भाजी चिरते, कोण कणिक मळते, कोण मोदक करतात, असं सगळेजण मिळून आम्ही कामे वाटून घेतो आणि आमचा अ, स्वयंपाक रोजचा करतो. पण समजा याच दरम्यान कुणाला काही अडचण आली आणि कुणाला काही येता आले नाही तर आम्ही कोणी कुरकुर करत नाही. आ- आम्ही एकमेकांना समजून घेतो. हीच अ, लोकमान्य टिळकांनी जेव्हा गणेशोत्सवाची स्थापना केली तेव्हा त्यांचा यामागचा हेतू हाच होता की सगळेजण एकत्र यावं आणि आपले अ, विचार मांडावेत आणि आपल्या विचारांना बळ मिळावं.
Hirkani News साठी कर्नाटक संपादक बबन जामदार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.